संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, बोलिलो ते काही तुमची या हिता, वचन नेणता क्षमा कीजे. वाट दावी तया न लगे रुसावे, अति त्याई जीवन नाश पावे. निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोभाळिता वरी आत सरे. तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपा माझी. संतांचं प्रमुख लक्षण असं असतं की संत संपूर्णपणे परोपकार करत असतात. त्यांचा कोणताही स्वार्थ नसतो. धरित्रीला जलधारांनी नाहू घालण्यात मेघाचा कोणता स्वार्थ असतो? पथिकाला सावली देण्यात वृक्षाचा किंवा तृषार्ताला पाणी देण्यात झऱ्याचा काही स्वार्थ असतो का? जगाला प्रकाश देताना सूर्यचंद्राला काही वैयक्तिक स्वार्थ साधायचा असतो का? या साऱ्या गोष्टी लोककल्याणासाठी ते करत असतात. संत आपलं सारं जीवन लोकहितासाठीच समर्पित करतात. त्यांना केवळ त्यातून एक आंतरिक समाधान मिळतं. दुःखानं व्याकुळ झालेल्या माणसाचं दुःख निरसून टाकणाऱ्या निस्वार्थी व्यक्तीला जे समाधान मिळतं ते महत्त्वाचं असतं. संत तुकारामांनीही जनतेला याच भावनेने उपदेश केला. तुकोबांच्या भाषेत काही वेळा तीव्रता आली आहे. अन्यायासंबंधीची चीड आणि सोंगढोंगावरचा आपला राग प्रकट करताना त्यांच्या शब्दात काही ठिकाणी कडवटपणा आला आहे. त्यांची वाणी कित्येक स्थळी आक्रमक बनली आहे. ज्याला जग सुधारायचं आहे त्याला कधीकधी फटकळपणानं बोलणं भाग पडतं. कोणी गोड शब्दांनी सुधारतो, पण कित्येकांच्या पाठीवर कठोर शब्दांचा आसूड त्यांच्याच हितासाठी उडवावा लागतो. तुकोबांचे शब्द काही ठिकाणी फुलासारखे कोमल आहेत आणि आवश्यक तिथं ते शब्द ज्वालाग्रही बनले आहेत. दुर्जनाबद्दल बोलताना ते रागावून म्हणतात, तुका म्हणे ऐशा नरा, मोजूनी माराव्या पैजारा. मुरदाड लोकांबद्दल बोलताना एका अभंगात त्यांनी म्हटलं आहे, किती सांगो तरी नायक ती बटकीचे, पुढे सिंदळीचे रडतील. या शब्दात त्यांच्या अंतःकरणातील क्षोभाची भावना प्रकट झाली आहे. पण या क्षोभाच्या मागे लोकासंबंधीचं अतूट प्रेम आहे. लोकांचं मंगल व्हावं, लोक सन्मार्गाकडे वळावेत, त्यांच्या आयुष्याला जगण्याला नैतिकतेचं अधिष्ठान लाभावं, हीच त्यांची एकमेव इच्छा आहे. हट्टी दुराग्रही मुलाला आई एखाद्या वेळेला संतापून एखादं अभद्र विशेषण देते, पण त्या संतापाच्या मुळाशी तिच्या अंतरीचा प्रेमभाव ओथंबलेला असतो. कोणताही संत मातेच्या वत्सल दृष्टीनं जगाकडं पाहतो. तो कधी जगावर रागवला, काही बोलला तरी त्याला स्वतःला काहीच मिळवायचं नसतं. तुकोबा प्रांजलपणानं म्हणतात, मी केवळ तुमच्या हितासाठी बोललो, पण माझं वचन आवडलं नसेल, त्यातला हेतू समजला नसेल तर मला क्षमा करा.
वाट दाखवणाऱ्या माणसावर खरं तर रागवू नये, त्यांना योग्य वाट दाखवलेली असते. पण सरळ रस्ता सोडून दुराग्रहानं आड रस्त्यानं गेलात तर नाश होईल. अंतरातला रोग नाहीसा व्हावा म्हणून मी कडुनिंब दिला, पण ते औषध पोटात न घेता नुसतं अंगाला लावलं तर रोग बरा होणार नाही. जे विवेकी आहेत त्यांना आपलं हित कळतं, पण ज्यांना विचारदृष्टी नाही ते खोल विहिरीत पडतात. तुकोबांचे हे शब्द सर्वांनीच लक्षात ठेवले पाहिजेत. सत्य कडवट असतं, पण ते सांगणाऱ्याचं मन कडवट नसतं. हिताचे शब्द दाहक असतात, पण त्यातला आशय शीतल आणि कल्याणकारक असतो. गोड बोलून गळा कापणाऱ्या दुर्जनापेक्षा रोखठोक वचन उच्चारून सरळ रस्त्यानं नेणाऱ्या मार्गदर्शक विचारवंतामुळं जग सुधारू शकतं. तुकोबांसारखे झडझडून बोलणारे आणि प्रसंग विशेषी आपल्या कठीण शब्दांची गोफण फिरवणारे निस्वार्थी तत्ववेत्ते आणि समाजसुधारक आजच्या जगाला पाहिजे आहेत. म्हणूनच आम्हाला तुकोबा सदैव हवे आहेत. तुकोबांचा स्पष्ट वक्तेपणा, फटकळपणा जनकल्याणासाठी होता. संत आणि विचारवंत असे सत्य सांगणारे, आवश्यक तेव्हा परखड बोलणारे असावेत. आजच्या जगातले कित्येक विचारवंत काय बोलतात ते त्यांचे त्यांनाच कळत नाही, कारण डोक्यातल्या कल्पना स्पष्ट नसतात. दुष्प्रवृत्तीचा झडझडून धिक्कार करणारे शब्द ते बोलत नाहीत, कारण ते मिंधे तरी असतात किंवा भित्रे तरी असतात. तुकोबा हे निर्भय विचारवंत होते. त्यांचं मन निर्मळ होतं. त्यांना स्वतःला काहीच नको होतं. म्हणून ते म्हणतात, बोलिलो ते तुमची या हिता. आजचे तथाकथित विचारवंत स्वार्थ साधण्यासाठी बोलतात. समाज हा त्यांचा केंद्रबिंदू नसतो. स्वतःला केंद्रवर्ती मानून ते व्यवहारी दृष्टीनं बोलतात. कौरवांच्या दरबारात मिंधे झालेले विद्वान पुष्कळ होते. आज देखील तीच अवस्था आहे. म्हणूनच आजच्या जगाला तुकोबाची नितांत आवश्यकता आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.